पारोळा शहरातील ग्रामीण भागातील ई सेवा केंद्र नावाखाली पॅन कार्ड बनवण्यासाठी 200 रुपये फी, तर प्रिंट काढण्याचे 100 रुपये, आधार कार्ड काढायचं असेल तर 110 रुपये, म्हणजेच एक एक सेंटर वर्षाकाठी लाखो रुपयांची कमाई करता येते स्थानिक तहसील विभागाच्या आशीर्वादाने. कारण असे की महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार 50 रुपयाला आधार कार्ड ते 100 ते 110 रुपये पॅन कार्ड काढत असून देखील या नेमाडेल्या आदेशाला कचऱ्याच्या पेटीत टाकलंय. म्हणून आता प्रत्येक कार्यालयात, शाळेत आधार कार्ड, पॅन कार्ड बंधनकारक असल्यामुळे विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात पैसे वसूल केल्याचा धंदा जोमात, स्थानिक अधिकारी गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये उपविभागीय अधिकारी एरंडोल यांचा काही हिस्सा आहे का? नसेल तर संबंधितांचे लायसन कॅन्सल करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं. ज्या ज्या पालकांकडे नागरिकांकडून पैसे वसूल केले असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, कारण शासनाच्या आदेशाच्या पलीकडे पैसा गोळा करणारी टोळी सक्रिय झाली असून हा धंदा जोमात चालू आहे. स्थानिक अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे पालक, सर्वसामान्य शेतकरी नाराज व्यक्त करतायत, कारण शासनाच्या नियमानुसार आधार कार्ड, पॅन कार्ड प्रत्येक सेवा केंद्राला बोर्ड लावलं गेलं पाहिजे. प्रत्येकाच्या रेड बोर्ड लावला असेल त्यालाच आदेश द्यावे, तसे नसेल तर त्याचा दिलेला अधिकार काढण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्य जनता करतीये.
200 रुपये.
200 रुपये प्रत्येकाकडनं. आणि रजिस्ट्रेशनला?
नाही. पॅन कार्ड काढण्याचं वेगळं अजून 100 सांगितले ना. अहो ताई, पॅन कार्ड तुमच्या घरी येईल ना, मी तुमच्या पॅन कार्ड मग प्रिंट देतो ना आता.
अहो, माहिती का, जिल्हाधिकारी साहेबांचा आदेश काय आहे?
तुम्ही बोलून घ्या सर.
हो, ऐकून तर घ्या. नाही, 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 नाही. मग प्रांत साहेब, तहसीलदार साहेब काय बोलले होते? जास्तीत जास्त कुठलंही पॅन कार्ड कितीला निघतं? 120 किंवा 130 रुपये माहितीप्रमाणे. किंवा तुम्ही जास्तीत जास्त 130 रुपये घेऊ शकता. आता तुम्ही एका व्यक्तीकडे 200 रुपये पॅन कार्डचे घेताय, मग याच्या अर्थ ती कमाई कुठे गेली बरं, सांगा बरं.
किती लोक आहेत साहेब? एक लोक, किती लोक पॅन कार्ड काढले, घालायचं का त्यांना? एक पॅन कार्ड निघालं सर.
अहो, पॅन कार्ड किती लागतं अहो, आम्हाला कळतं ना.
दिवसात नाही का निघतं सर पॅन कार्ड?
मग याच्यामध्ये तहसीलदार साहेबांचा किती हिस्सा आहे? प्रांत साहेबांचा किती हिस्सा आहे?
नाही, साहेबांचा
तर मग तुम्ही त्यांना भरणा किती करता?
साहेबांना काय बोलले ना? तुम्ही साहेबांना कॉल करून घ्या. साहेबांना घ्या, किती घ्यायचे म्हणा. साहेबांना कॉल करा तुम्ही.
नाही, साहेबांनाच भेटलो मी. साहेबच बोलले की त्यांना तुम्ही आधी बोला. एवढे पैसे तुम्ही किती दिवसापासून घेता बुवा असं?
साहेबांना विचारून घ्या, कमी घ्या, कमी करून घ्या, काय त्याच्यात?
म्हणजे तुम्ही 200 रुपये घेतात बुवा असं?
सगळं 200 घेता बुवा. पॅन कार्ड 200 रुपये.
म्हणजे पारोळ्यामध्ये कुठलंही पॅन कार्ड काढायचं असेल, 200 रुपये प्रत्येकाला लागेलच.
हा, 200 लागतात ना.
मान्य ना तुम्हाला?
मान्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.